राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट झाल्याने पदाधिकाऱ्यांना नवीन जबाबदारी दिल्यानंतर चोपडा शहरात महिला जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यालयाचे उद्घाटन व जनसंपर्क अभियान रथाला झेंडा दाखवून शुभारंभ आज राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले यावेळेस त्यांनी पदाधिकाऱ्यांना देखील मार्गदर्शन केले येणाऱ्या लोकसभा विधानसभा नगरपालिका जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत जनतेचा विश्वास घडाडावरच आहे इतरांसारखा आपल्या आपल्या जनतेला सांगाव लागणार नाही तुतारी तू कोणतीही तुतारी तो मे तारी अशी वेळ आता इतरांवर येऊन ठेपली आहे अशी टीका शरद पवार राष्ट्रवादी गटाला मिळालेल्या तुतारी या चिन्हावरून नाव न घेता मंत्री अनिल पाटील यांनी केली आपल्या पक्षाची ताकद वाढवा जळगाव जिल्ह्यामध्ये येणाऱ्या लोकसभा व विधानसभांच्या जागांवर आपण दावा केल्याशिवाय राहणार नाही असे ते म्हणाले आज सर्वात जास्त मला महत्त्वाचा आनंद आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये झाला की राज्यातमध्ये माननीय अजितदादा पवार साहेबांनी जी घेतलेली भूमिका आहे असंख्य पदाधिकारी असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जुळताना आम्हाला महाराष्ट्रभर मिळते त्यातल्या त्या जळगाव जिल्ह्यात चोपडा तालुक्यामध्ये आज एका नवीन कार्यालयाचं उद्घाटनाची सुरुवात झाली या माध्यमातून त्या कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं समाधान होईल असं कार्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना बघायला मिळेल मी चोपडा तालुक्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो कौतुक करतो की त्यांनी असा धाडशी निर्णय घेऊन त्यांनी त्यांचं कार्य पक्षासाठी संघटन वाढवण्याची जबाबदारी स्वीकारली शरद पवार मिळालं याबद्दल काय आता तुतारीचा वाद्य हे आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्वाचं असतं पण तुतारी केवळ फक्त आत्ता कालबाह्य झाल्यामुळे केवळ फक्त स्वागत आणि समारंभाच्या व्यासपीठावरती वापरताना आपल्याला प्रामुख्याने दिसते एकदा तिचा वापर झाला की ती तुतारी कुठल्या तू कोण आणि मी कोण अशी परिस्थिती निर्माण होते त्यामुळे आम्ही जी भूमिका घेतली घड्याळ तेच वेळ नवी याच चिन्हाकडे राज्यातल्या जनतेचं आशीर्वाद असेल लक्ष असेल एवढा मला आत्मविश्वास